पंधे अपार्टमेंटमध्ये चोरी करताना स्थानिक नागरिकांनी पकडून तरुणाला चोप दिलाय. एकशे बारा नंबरवर फोन करून त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. या प्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असून हा प्रकार पाच मार्चला मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडला. पंधे अपार्टमेंटमध्ये फिर्यादी आकाश सूर्यकांत नारायणकर वय अठ्ठावीस, राहणार पंधे अपार्टमेंट हे घरात झोपले होते. तेव्हा त्यांना वरच्या मजल्यावरील ब्लॉकमध्ये कशाचा तरी आवाज आला. त्यामुळे ते जागे झाले. बाहेर आले असता एक व्यक्ती पायरीवरून खाली पळत जाताना आढळून आला. हा प्रकार पाहून अनोळखी दहा ते पंधरा लोकांनी त्याला पकडून मारहाण करण्यास सुरुवात केली. मारहाण करताना त्याच्या हातात आकाश नारायणकर यांचे दोन वापरात नसलेले मोबाईल आढळून आले. त्यांनी ते मोबाईल काढून घेतले. त्यानंतर घटनास्थळी आलेल्या पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी नाव विचारले असता त्याने आशुतोष उर्फ अशोक संतोष शेंडगे, राहणार उद्यान चौक, न्यू बुधवार पेठ, Solapur असे सांगितले. तर अधिक तपास हवालदार दुधाळे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.